हॅलो फ्रेंड्स, हे आहे पुणे एअरपोर्ट. हा माझा आयुष्यातील पहिला विमान प्रवास आहे आणि मी ट्रॅव्हल करणार आहे Pune to Delhi airport. So आम्ही बारा वाजताची सॉरी दहा वाजताची आमची फ्लाईट होती, तर ती आम्ही बोर्ड केली. त्यानंतर आमचा विमान प्रवास सुरू झाला. किती सुंदर व्ह्यू दिसतो विमानातून, खाली रोड्स आणि घरं, लाईट सर्व दिसते. नंतर आम्ही डिबोर्ड केलं सरदार वर वल्लभभाई पटेल इंटरनॅशनल एअरपोर्टवरती. हे आहे गुजरातचं सरदार वल्लभभाई पटेल इंटरनॅशनल एअरपोर्ट. सो आम्हाला वेळ होता नेक्स्ट फ्लाईटसाठी, तीन वाजता फ्लाईट होती. सो आम्ही थोडंसं इथे म्हटलं वेळ जाणार नाही म्हणून टाईमपास केलं, इकडे तिकडे फिरलो. बघू शकता किती छान व्ह्यू आहे. शॉप्स आहेत, तुम्हाला जर काही परचेस करायचं असेल किंवा काही खायचं असेल, रेस्टॉरंट्स आहेत तिथे एअरपोर्टला आणि तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. इथे बाहेर थोडंसं आलो, तिथे थोडंसं फिरलो आम्ही गुजरातमध्ये. गुजरात फिरण्यासाठी खूप छान आहे. सो नेक्स्ट माझा ट्रॅव्हलिंग ट्रिप गुजरात असणार आहे. तर कुठलं स चांगलं प्लेस असेल तर तुम्ही सजेस्ट करू शकता फिरण्यासाठी. हा आहे व्ह्यू, किती छान वाटतंय बघण्यासाठी, छानच आहे एअरपोर्ट. सुंदर असा व्ह्यू होता इथे. इथे थोडासा टाइमपास केला, कोल्ड्रिंक्स पिले आणि एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही साऊथ इंडियन खाल्लं, साऊथ इंडियन फूड ट्राय केलं. सो म्हटलं एक छोटासा व्लॉग बनवावा म्हणून एक व्हिडिओ शूट केला. म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ शूट करत बसले मी. व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा किती छान आहे तो. त्यानंतर आमची वेळ झाली नेक्स्ट फ्लाईटसाठी, त्यामुळे आम्ही ते बोर्डिंग पॉईंटला आलो. इथे वेटिंग रूम आहे, सो इथे वेटिंग रूमला थांबलो आम्ही. तीन वाजता आमची नेक्स्ट फ्लाईट होती टुवर्ड्स दिल्ली. सो आम्ही इथे डी बोर्डिंग पॉईंटला आलो आणि हा आम्ही आता बोर्ड करणार आहे विमान. तुम्ही व्ह्यू बघू शकता आतमध्ये चढताना कसा आहे. हे आहे विमानतळ, सरदार वल्लभभाई पटेल विमानतळ. आणि आम्ही इथे एंटर केलं विमानामध्ये.
Using any electronic mobile phones is prohibited. अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड बिन में और छोटे बैग्स को सामने वाली सीट के नीचे रखें।
थोडीशी भीती वाटली कारण हा माझा पहिला विमानाचा प्रवास होता, त्यामुळे थोडीशी भीती वाटली मला first time.
धन्यवाद। Welcome to IndiGo. We would love to take off with you at the To help
Thank you and subscribe my YouTube channel.